नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनियरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. Diwali जवळ आलीच आहे, त्यामुळे तुमच्याही घरी दिवाळीच्या फराळाची लगबग सुरूच असेल. तर आजचा आपला विषय आहे मी आणि दिवाळीचा फराळ. तर चला सुरू करूया आपल्या दिवाळीच्या फराळाला. उजव्या हातात असलेल्या मोबाईलवर अंगठ्याने इंस्टाग्रामवर स्क्रोलिंग सुरूच होती, तर डाव्या हातात असलेल्या टीव्हीच्या रिमोटने चॅनल बदलणे असले वेगवेगळे उद्योग ॲट the time चाललेले. त्यामुळे मल्टीटास्किंग असे मी माझ्या रिझ्युमेमध्येच टाकले आहे. इतका निवांत क्षण म्हणजे शनिवारच. पण तोपर्यंत आईने हाक दिलीच. आईने हाक मारली की लगेच हजर व्हावं, नाहीतर पुढचे 2 दिवस टोमणे आणि न आवडणारे पदार्थच पदरी येतात. त्यामुळे मी एकदम उठलो आणि लगेचच आईसमोर हजर झालो. समोर पाहतो तर काय, जाडा तांदूळ, हरभरा डाळ, फुटाणा डाळ आणि बरंच काही भाजलेले एका डब्यामध्ये भरलेलं. आई म्हणाली, बाय इतकं दळून आण आणि येताना चिकन आणि दिल्ली राईस घेऊन ये, तुला बिर्याणी करून देते. खरंच आईचं डोकं म्हणजे ग्रेटच असतं, कारण बिर्याणी जर हवी असेल तर दळायला गेलंच पाहिजे. त्यामुळे मी शेवटी नाईलाजाने दळायला गेलोच. अनेक घरातून चिवड्याचे, चकलीचे, लाडवाचे वेगवेगळे वास येत होते. म्हणून मी विचार केला तर लक्षात आले, ही तर दिवाळीच्या फराळाची लगबग सुरू आहे. फराळ, दिवाळीचा फराळ म्हणजे माझा आणि त्याचा अगदी 36चा आकडा. लहानपणी दिवाळीसाठी मी मामाच्या गावी जात, तिथे तर स्पेशल आचारीच येत होते. तेव्हा त्या गरम गरम फराळावर ताव मारायला आम्हा भावंडांमध्ये कुस्तीच होत होती आणि त्यामुळे फराळही संपून जाई. पण आता मात्र इथे घरी 15-20 दिवस सकाळ संध्याकाळ नाश्ता म्हणून तेच मिळतं. कधी कधी मॅगी ओट्स खाऊ वाटतात, पण त्याऐवजी शेव आणि चिवडाच मिळतो. त्यामुळे फराळ हा एक म्हणजे कधी न पडावे असं स्वप्नच आहे. तरी जम्प ऑन the बँडवॅगनप्रमाणे मी एका दुसरा चकलीचा तुकडा किंवा थोडासा चिवडा हे खात असतानाचे फोटो सोशल मीडियावर टाकतो. तेवढाच माझा आणि फराळाचा संबंध. नाहीतर थेट मामाचे गाव गाठणे, कारण जरी तिथे फराळ दिला तरी गल्लीतल्या बारक्या पोरांना देऊन टाकायचा आणि सरळ दाबात पण गोड शब्दात सांगायचं, फराळ अगदी मस्त झाला होता, आता जरा आलं टाकून चहा मिळाला तर एक नंबरच. तर मित्रांनो, कसा वाटला शो? जर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. तसेच दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.